मित्रांनो नमस्कार. मागच्या शनिवारी आणि रविवारी आम्ही मनी उपासना 12व्या वर्षाचा लॉन्च केला. गेले 11 वर्ष आम्ही मनी उपासना नावाची एक कार्यशाळा घेत आलेलो आहे, ज्याचा लाभ अनेक लोकांनी आत्तापर्यंत घेतलेला आहे. पण बरेच वेळा काय होतं, जे नवीन लोक मनी उपासनावरचा व्हिडिओ बघतात त्यावेळेस त्यांना कळत नाही की हे मनी उपासना म्हणजे नेमकं काय करता तुम्ही, काय आहे, काय काय हे केल्यानंतर कुठून छप्परातून पैसे पडतात, कुठली लॉटरी लागते, लगेच काहीतरी पैसे कुठून तरी उपलब्ध होतात, काय होतं काय नेमकं? कारण मला एक परवा व्यक्ती भेटायला आला आणि त्यांनी मला सांगितलं की मी फार अडचणीत आहे, गेल्या अनेक वर्ष अडचणीत आहे, तर तुमचा व्हिडिओ बघून मला असं वाटलं की आपण यावर्षी मनी उपासना करावी. मी म्हटलं ह्याच्या आधी तू मी काय बोलतोय हे ऐकलंयस काय, हे अनुभवलंयस काय? तो म्हणाला नाही. मग त्याला म्हटलं की तुला आधी कळलं पाहिजे ना मी काय बोलतोय, माझा विषय काय. मित्रांनो, मला तुम्हालाही सगळ्यांना सांगायचं आहे की माझा विषय काय आहे, कुठून आम्ही ही मनी उपासनाची संकल्पना विकसित केली, मनी उपासना ही वर्कशॉप कसा आम्ही डिझाईन केला, हे तुम्हालाही कळलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी करत आहे. आम्ही ज्या वेळेस म्हणजे मी स्वतः गेले जवळजवळ 25-30 वर्ष क्लेन्झिंग शिकवतोय. आपल्या आतमध्ये असलेली जी टॉक्सिसिटी आहे, जी नकारात्मक भावना आहे, ज्या आपल्याला चिकटून बसतात, त्या कशा काढायच्या, हे मेरिडियन टॅपिंग प्रोसिजरच्या आधारे मी शिकवत आलेलो आहे. मित्रांनो लक्षात घ्या, अतिशय प्राचीन अशा चायनीज मेडिकल सिस्टीमचा आधार काय आहे, ते काय म्हणतात की शरीर हे ऊर्जेच्या प्रवाहाचं एक प्रकटीकरण आहे, एक प्रोसेस आहे ज्यामध्ये ऊर्जा प्रवाहित होत असते. जर का शरीरामध्ये कुठल्या तरी भागामध्ये या ऊर्जेचा प्रवाह जर खुंटला तर त्या भागाशी संबंधित अवयवांमध्ये विकार निर्माण होतो. हे चायनीज मेडिकल सिस्टीमचं प्रिमिस आहे. ह्याच्या आधारावरती चायनीज मेडिकल सिस्टीम आहे. आणि ते काय करतात, ते जे खुंटलेला प्रवाह आहे ते ॲक्युपंक्चरच्या माध्यमातून किंवा ॲक्युप्रेशरच्या माध्यमातून तो सुरळीत करतात आणि रोग बरे होतात.
हा त्यांचा सिद्धांत. आम्ही विचार असा केला की शरीराला आपण अस्तित्वापासून वेगळं काढू शकत नाही, कारण जे पिंडी ते ब्रह्मांडी. म्हणजे जर हे शरीर ऊर्जेचा प्रवाह असेल तर ज्या विश्वामध्ये आपण जगतो ते सारं विश्व देखील ऊर्जेचाच प्रवाह आहे. आणि हेच आईन्स्टाईननी सिद्ध केलं त्यांच्या E is equal to mc square या सिद्धांतामध्ये. ते काय म्हणाले की इथं पदार्थ म्हणून पण जे दिसतं त्याच्या जर आत आपण जायला लागलो तर प्रत्यक्षात ते ऊर्जेचंच प्रकटीकरण असतं. हे सूत्र आम्ही पकडलं आणि मग आम्ही ह्याच्यावरती ही संकल्पना विकसित करण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही असं म्हटलं की जर माणसाच्या जीवनामध्ये त्याला जीवन उपयोगी असणारा जो पैसा आहे, जो प्रत्यक्षामध्ये ऊर्जाच आहे, तो जर मुबलक प्रमाणामध्ये उत्पन्न होत नसेल, म्हणजेच कुठंतरी तो जर खुंटला असेल, तर याचा अर्थ काय की तिथं काहीतरी बाधा निर्माण झालेली आहे. त्याच्या आणि पैशाच्या ऊर्जेमध्ये एक बाधा निर्माण झालेली आहे. आणि मग आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आणि प्रामुख्याने या मेरिडियन टॅपिंग प्रोसिजरच्या साहाय्याने ही निर्माण झालेली बाधा, आपल्यात आणि पैशाच्या मध्ये निर्माण झालेली बाधा काढून टाकण्याचा काम करतो. मित्रांनो, गेल्या 12 वर्षांमध्ये ज्या ज्या वेळेस ही बाधा जायला लागते तिथून, त्यावेळेस लोकांच्या जीवनामध्ये त्यांना अनुभव यायला लागतो की जिथं जिथं त्यांचे अडकलेले पैसे असतात ते पैसे सुटतात. जर का त्यांच्या जीवनामध्ये जर प्रगती खुंटली असेल त्यांची, तर ती मार्गी लागते. नवीन नवीन संधी त्यांच्या वाटेला येतात, कारण ती बाधा निघालेली आहे. कुठले जुने पुराणे माहितीही नसलेले पैसे त्यांना मिळतात. जे व्यवसाय करतात त्यांच्या व्यवसायामधल्या अडचणी कमी व्हायला लागतात. सर्वसाधारण माणसाच्या आरोग्यामध्ये देखील बदल होतो, त्याचं आरोग्य सुधारतं, त्याचे रिलेशनशिप सुधारतात, कारण पैशाच्या आजूबाजूलाच हे सगळं फिरत असतं. म्हणजे थोडक्यात ज्यावेळेस आपण आपल्यातल्या बाधा काढायला लागतो त्यावेळेस ऊर्जा सुरळीत होते. मग ती आरोग्याशी संबंधित असू दे, आपल्या शरीराच्या किंवा पैशाच्या आरोग्याशी संबंधित असू दे.
या सिद्धांतावरती आहे Money Upasana. Money Upasana कुठली जादू नाही आहे, फक्त मध्ये असलेल्या आपल्या आणि पैशाच्या मध्ये असलेली बाधा काढून टाकण्याचं एक प्रोसिजर आहे. याला 6 महिने लागतात. ही कार्यशाळा जी आहे 6 महिने चालते. फेब्रुवारीपासून जूनपर्यंत ही कार्यशाळा चालते. 15 दिवसातून एक सेशन असतं, ऑनलाईन देखील असतं आणि ऑफलाईन देखील असतं. आणि ह्या सेशन्समध्ये आम्ही तुमच्याकडून करवून घेत असतो हे सगळं, म्हणून 6 महिने लागतात. नाहीतर काय, मी तुम्हाला शिकवू शकतो, पण तुमच्याकडून ते करवून घेतल्यानंच तुम्हाला त्याचा अनुभव येतो. मित्रांनो, फेब्रुवारीच्या 16 तारखेपासून ही कार्यशाळा पुण्यामध्ये ऑफलाईन सुरू होणार आहे आणि 23 तारखेपासून मुंबईत होणार आहे. त्याशिवाय ही ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. ह्याची एक फी आहे, ज्याचा तपशील मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्याला डिस्काउंट आहे आणि डिस्काउंटची शेवटची तारीख आहे 15 जानेवारी. सो तुम्हाला खरंच तुम्ही जर कुठंतरी पैशाच्या बाबतीत अडकला असाल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपली क्षमता किंवा आपली पात्रता जास्त आहे, पण त्या मानानं आपल्याला जो जीवनाकडून प्रतिसाद मिळतो यशाच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत, तो तेवढा नाही आहे असं जरी तुम्हाला वाटत असेल तरी कुठंतरी काहीतरी मध्ये ब्लॉक झालेला आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर 15 जानेवारीपर्यंत तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करून 1000 रुपये ट्रान्सफर करून बुकिंग करू शकता आणि उरलेले पैसे पुढच्या महिन्यात देऊ शकता. तिथं देखील 2 हप्त्यांमध्ये पैसे भरायचे आहेत. त्याशिवाय ज्यांना EMI अपेक्षित आहे त्यांच्यासाठी EMIची देखील सोय आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक लोक Money Upasana रिपीट करतात. आमच्यामध्ये कितीतरी असे आहेत जे गेली 12च्या 12 वर्ष Money Upasana करतायत. तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल की एकदा कळलं तर परत Money Upasana करायची गरज काय? गरज एवढ्यासाठी असते की ज्यावेळेस आपण Money Upasana संपवतो आणि आपल्या दैनंदिन उद्योगाला लागतो त्यावेळेस आपले पूर्वीच्या ज्या बाधा आहेत ना, त्या पुन्हा डोकं वर काढतात, त्या पुन्हा येऊन आपल्याला बाधित करायला लागतात आणि म्हणून रिपीट करायचं. आणि असंही ह्याचा जो काही खर्च आहे तो न परवडण्यासारखा नाहीये. आणि ह्याच्यासाठी जेवढे आपण पैसे मोजतो आहोत त्याच्या तुलनेमध्ये त्याचा परिणाम जो आहे, त्याचा रिझल्ट जो आहे तो कितीतरी पटीनं जास्त आहे.
मला असं वाटतंय की तुम्ही खरंच जर कुठेतरी अडकला असाल आणि त्यातून सुटायचं असेल तर गेले 12 वर्ष जे लोकांच्या समोर आम्ही मांडत आलेलो आहे ती मनी उपासना तुमची वाट बघते आहे. अजून तुमची वेळ आलेली आहे की नाही हे मला माहिती नाही. सो अवश्य या संधीचा फायदा घ्या आणि मनी उपासनामध्ये आपलं नाव नोंदवा. नमस्कार.